शिवसेनेमध्ये मी स्वागत करतो आज दिवाळीचा पहिला दिवस आहे दिवाळीच्या शुभेच्छा देताना मोबाईल खाली करा मला मराठवाड्यातला आणि महाराष्ट्रातला आपत्तीग्रस्त शेतकरी सुद्धा दिसतोय या आपत्तीग्रस्त शेतकऱ्याच्या मागे इतर कोणी येऊ न येऊ त्यांच्यासोबत राहो न राहो पण शिवसेना ही त्यांच्यासोबत प्रत्येक पावलावरती त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सोबत अत्याशिवाय राहणार नाही हा शब्द मी यापूर्वी सुद्धा दिलेला आहे मी गेल्या एक आठ एक दिवसापूर्वी येऊन गेलो त्याच्याही आधी आलो होतो आणि इथून निघताना मी मराठवाड्यातल्या शेतकऱ्याला शब्द दिलेला आहे की जोपर्यंत कर्जमुक्ती होत नाही लवकरच या सरकारला आपण काही सोडायचं <स्यारीण> आणि तुम्हाला तत्पर आहे तुमच्या सगळ्यांच्या नागपतीनं तरी सरकारला ना सांगितलं होतं कारण सरकारची अशी पचवा पचवी सुरू आहे ठरवून गेलेल्या जमिनीला तीन साडेतीन लाख रुपये पण हेक्टर तरी जाहीर जरूर केले मी म्हटलं होतं की तुम्ही तीन साडेतीन लाख पाहिजे दिवाळीनंतर द्या पण पहिले त्यातले एक, एक लाख दिवाळीपूर्वी माझ्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकू त्याच्यानंतर कर्जाचं पुनर्गठन नाही कर्ज पूर्ण माफ करा हे आपली मागणी आता कालच मी एका वृत्तपत्रात पाहिलं आता एकेकच्या पॅकेजच्या चिंतड्या उडायला लागलेल्या एक साडेतीन लाखापैकी जवळपास किती जर का एक म्हणतात नेमकी काही पैसा आता मध्ये येत आहे नुकसान भरपाई नाही मोलमजूरी त्याच्यासाठी आज शेतकरी हवालदिल झाले मी मुंबईत असलं तरी माझा अंबादास आहेत खैरे साहेब आहेत संपर्क सुरू असतो काय काय चाललंय किती पॅकेज आलं मी जरी दिवाळी नंतर येणार असलो तरी अंबादास विनोद तुम्ही पण आहात थैरे साहेब आहेत राजू तुम्ही आहात एक काम करायचं आहे त्याच्यात मला तुमची मदत नाही तुम्ही आता म्हणालच तुर ना दादा आपलं ना मला एक काम नक्की तुमच्याकडनं करू पाहिजे की तालुका पातळीवशी आपली पत्रता पाहिजे आणि जे पॅकेज सरकारने जाहीर केले आपल्याला सर्कल प्रमाणे त्या शेतकऱ्यांचे मिळालंय की नाही ते पाहिलं पाहिजे आणि ते मिळून देण्याचं काम हे आपल्या शिवसेने शिवसेनेकांनी करायचं जमेल जमेल नायतर उपयोग नाही आता आता मला म्हणजे ना काय या जागाने घोषणा दिली शेतकऱ्याचा अंदाज कमी नाही शेतकरी अंदाजात पण मी शेतकऱ्याचा चोकी नक्की आणि त्या चोकीला आणि त्या विश्वासाला मी कधीच त्यांना जाऊ देणार नाही तुमचं आज करणे तुम्ही सगळेजण आला तुमचं सगळ्यांचं स्वागत आणि मराठवाडा असो महाराष्ट्र असो या सरकारचा अनुभव सर सगळ्यांनी घेतलेला आहे या सरकारला जर घालवायचं आहेच पण आता तसं संकटात सापडलेल्या शेतकऱ्याला या संकटातून बाहेर काढण्यासाठी सगळेजण मैदानात उतरूया पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत करतो धन्यवाद काही नंतर मराठवाड्याचा दौरा करणार असल्याचं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय सरकारकडून शेतकऱ्यांची फसवणूक होती असंही उद्धव ठाकरे म्हणाले आज मराठवाड्यातल्या काही नेत्यांचा ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश झालाय आणि त्यावेळी उद्धव ठाकरे बोलत होते तर या बातम्यांसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली अगदी छोट्याशा ब्रेकची लगेचच